दिल्लीमध्ये आज भाजपची महत्त्वाची बैठक होणार आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज महत्त्वाची बैठक होतीये. केंद्रीय निवडणूक समितीची महत्त्वाची बैठक, त्यामुळे या बैठकीमधनं आज काही मोठी बातमी येते का यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. amit shah आणि jp nadda यांच्या उपस्थितीमध्ये आज दिल्लीमध्ये भाजपच्या गोटामध्ये खलबतं होणार आहेत. भाजप उमेदवारांची तिसरी यादी जिची प्रतीक्षा आहे ती यादी आज जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे दिल्लीमधनं भाजपच्या गोटातनं काही महत्त्वाची बातमी येते का हे आपल्याला बघावं लागणार आहे. या तिसऱ्या यादीमध्ये काही महाराष्ट्रामधली नावं असतात का हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. आणि याच विषयी अधिक बोलूयात. थेट दिल्लीमधनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, भाजपची आज ही होत असलेली महत्त्वाची बैठक आणि ऑब्वियस आहे की यातनं तिसरी यादी जाहीर होणार का हे आपल्याला बघायचं आहे, पण आपल्यासाठी महत्त्वाचं ते म्हणजे तिसरी यादी जर का जाहीर होतीये तर यातनं महाराष्ट्रामधली कुठली कुठली नावं असू शकतात किंवा काय चर्चा आहे?
तिसऱ्या यादीमधून सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे 6 जागांवरचा तिढा आज राजधानी दिल्लीमध्ये सुटणार का? सगळ्यात महत्त्वाच्या 6 जागा आहेत, त्या जागावरून आतापर्यंत महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो हे दोन्ही पक्षाचे नेते राजधानी दिल्लीमध्ये येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र खास करून युतीचा जर विचार केला तर 6 जागा आहेत की ज्याच्यावरती हा तिढा कायम आहे. साताऱ्याच्या जागेचा तिढा आहे. या अगोदर उदयनराजे यांना असं सांगण्यात आलं होतं की तुम्ही राजधानी दिल्लीमध्ये येऊ नका, कारण राज्यामध्ये या सगळ्या संदर्भात बैठका सुरू आहेत आणि इथेच हा तिढा सुटला जाऊ शकतो. जर तिढा सुटला नाही तर केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट होऊ शकते. मात्र हा तिढा सुटलेला नाही, त्यामुळं उदयनराजे देखील दिल्लीमध्ये दाखल झाले आहेत आणि त्यांची इच्छा आहे की त्यांना कमळाच्या चिन्हावरून साताऱ्याची निवडणूक लढायची आहे. दुसरीकडेची जर जागांचा विचार केला आपण तर म्हाडाची जागा आहे, इथे उमेदवारांनी बंडखोरी केलेली आहे. शिरूरची अशी जागा आहे की तिथे उमेदवार अदलाबदल करण्याची गरज आहे. आढळराव पाटील हे घड्याळाच्या चिन्हावरती लढणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. दुसरी जागा आहे जर आपण पाहिलं तर या सगळ्या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची नाशिकची जागा आहे की नाशिकच्या जागेमधून सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की नाशिकच्या जागेवरून कोण लढणार. दुसरीकडे जर विचार केला तर रामटेकची एक जागा आहे, कृपाल तुमाने या ठिकाणी शिंदे गटाचे खासदार आहेत, मात्र भाजप या ठिकाणी उमेदवार देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे जर विचार केला तर रत्नागिरीची जागा आहे, उदय सामंत आणि नारायण राणे यांच्यामध्ये थेट वाद होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळं या सगळ्या जागांचा विचार करता दुसरी एक जागा आहे अमरावतीची, अमरावतीच्या जागेवरचा तिढा आहे आनंदराव अडसूळ विरुद्ध नवनीत राणा असा थेट सामना या ठिकाणी उमेदवारीच्या अगोदर होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळं महायुतीमध्ये 6 जागांचा हा तिढा जो आहे तो कसा सुटणार हा आज राजधानी दिल्लीमध्ये ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की अजित पवार गटाला साधारण किती जागा मिळत आहेत, शिंदे गटाला कितपर्यंत जागा मिळत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. जी माहिती मिळत आहे अनेक जागांवरती भाजप असं म्हणत आहे की शिंदे गटाला तुम्ही उमेदवार बदला, मात्र एकनाथ शिंदे यांचं असं म्हणणं आहे की मला कठीण काळामध्ये या सर्व खासदारांनी साथ दिलेली आहे, त्यामुळं हेच खासदार असू द्या अशी विनंती जी आहे भाजपकडे केली जात आहे.